नमस्कार. बघा मी काय केलं तर आज मार्केटला गेल्यावर आळूच्या पानं आणले होते. आळूच्या पानं असे असं मिरची दळून घेतले, मिरची लसूण जिरे दळून घेतले ते आणि असं त्याला पीठ खलून घेतलं आहे आणि ही आळूच्या पानाच्या अशा घड्या घातल्या आता. तर ही मला मेन मुद्दा पहिल्यांदाच दाखवायचं ध्यान राहिलं नाही. तर आळूच्या पानं हातरून ह्याच्यात हातरले आणि त्याला पीठ लावलं आणि पीठ एकदम पातळ केले. तर हे बघू शकताय आळूची वड्या, वड्या म्हणते आळूची पानं आमच्या का असंच करते तर तर वड्या कोणी खात नाही त्या, म्हणून आम्ही असे आळूचे पानं कंप्लीट शिरी करीत असतो. तर तुम्ही कसे करतायत आळूचे पानं तुमच्या पद्धतीने नक्की सांगू शकताय तुम्ही. तर एकदम अशी साधी आणि सोपी पद्धत आहे आळूच्या पानांची. का तर ही पानं आहेत ना एवढी आपण तळून घेतली का तेलामध्ये तर ही पानं लांबट जर असले ते मध्ये कट करायचं पान. तर बघू शकताय हे पानं अशी हे करून घ्यायची, तळून घ्यायची तेलात. तळून घेतले का पानं ही नारड्यात कधी तोडत नाही तर. आणि किती पण आळूचे पानं तुम्ही खाताना असे आळूचे पानं होतात तरी काय भाजले गेले तर आणि नंतर टाकलेले भाजले नाही तर. त्यामुळे मी काय करत आहे तर ते न भाजलेले कट करून घेत आहे. आणि त्याच्यात मध्ये कसं तेल शिरलं का तर आळूचे पानं चांगले भाजले जातात. त्या अशा ह्या पद्धतीने. तर हे तर एक ताट घेतलेलं आहे रिकामी, त्या ताटामध्ये आता मी ह्या आळूचे पानं काढून घेणार आहे. तर पानं अशी काढून घ्यायची, खूप खाट उठते. तर हे तर काढून घेतलेले इथं. तर आता परत राहिलेले दोन इथं. तर तवा खूप तापलेला आहे, तर आपल्याला हे असे टाकून घ्यायचे ते आळूचे पानं न उलगाडता आणि त्याला वरनं लगेच तेल लावून घ्यायचं. म्हणजे तेल टाकून घेतलं का आपण आणि दोन्हीकडनं हे तोंडात दोन्हीकडच्या तोंडाने थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे काय होतं आळूचे पानं लवकर परातली जातात. तर मी ह्या पद्धतीने आळूचे पानं करते, तुम्ही कशा पद्धतीने <coughs> करताय नक्की कमेंटमध्ये सांगू शकताय. खूप खाट उठते ह्याची. आणि ही पानं पानं खाल्लेले आपल्या शरीराला चांगले असतात. तर आपल्या नरड्यात छोटा केस म्हणा एखादा कशा जेवणात केस वगैरे गेला जरी असला ना तरी ह्या पानाने जळून जातो. तर हमेशा शरीराला पानं खाल्लेले चांगले असतात. महिन्यातनं एक दोन तीन वेळेस तरी पानं खाल्लेच पाहिजेत. आणि पानं आणताना मेन मुद्दा काळे काळे पानं असतात ते काळे शिराचे पानं बघून आणायचे, काळपट पानं असतात बघा. आणि लाल देठाची आळू असते ती पानं कधी आणायची नाहीत, तर का तर ती खूप नरड्यात तोडतात म्हणून ती आळू आणायची नाही. कधी आणताना गावरान आळू बघून आणायची आणि ही पानं हमेशा करून बघायची. नक्की कमेंटमध्ये सांगा, ही पानं आणून खाऊन कमेंटमध्ये सांगा तुम्हाला नक्की पानाची रेसिपी कशी वाटते म्हणून. तर का तर आम्ही ही पानं हमेशा वापरतायत आणि हेच पानं खातो, तुम्ही पण हेच पानं आणून खा. बघू शकताय तर आता ही पीठ राहिले, ह्या पिठाच्या बेसन पोळ्या कशा बनवायच्यात हे पण दाखवते तुम्हाला. ते आळूचे पानं भाजूपर्यंत ह्या पीठही हे पीठ खूप घट्ट आहे. तर ह्या पिठात आपल्याला ह्या आळूचे पानं मी पीठ लावून घेतलं, ते पाणी मी ह्याच्यात मिक्स करत आहे. आणि अजून पण थोडंसं ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला, का तर आपल्याला आळूचे पानं करायला पीठ खल्लेलं असतं ना, त्यामुळे ते पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे बेसन पोळ्याला. आणि ह्या पद्धतीने मी पीठ हमेशा एकदम पातळ पानाला पीठ लावायचं, म्हणजे खूप टेस्टी आणि छान होतात. तर बघू शकताय हो की पानं अशी भाजली जातात. तर बघू शकताय मी तव्यावरती पा पीठ टाकून त्याला हे केलंय, उलटण्याने हलक्या हाताने असं फिरून घेतलंय आणि वरनं तेल पण सोडलंय कडेने. तर हे तेल कडेने सोडलेलं तेल ह्याच्या कडेने मुरलं जातं. आणि ही एकदम आता शेगडी फुल आहे तर कमी करायची, कमी केली का तर ती एकदम मस्त उलटाय आपल्याला सोपे जाते. तर बघू शकताय बेसन पोळी कशी झाली. राम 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 राम. इथं थोडीशी चिपकल्यामुळं सगळे पलटी पडली. माझ्याकडूनच उलातनं शिरलं म्हणायचं ह्याच्यात. तर अशा पद्धतीची बेसन पोळी बनवून घ्यायची, खूप छान लागते. तर काल मला स्वयंपाकाला उशीर झाल्यामुळं गडबडीत मी उलटाय गेले आणि ते उलतानामध्ये शिरलं आणि थोडीशी इथं चिपकली राहिली होती, त्यामुळे तुटली गेली. तर सर्वांनी ह्या पद्धतीने आळूचे पानं बेसन पोळी बनवा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे रेसिपी पानाची कशी वाटली. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा आणि माझा पूर्णपणे न कट करता ब्लॉग बघित राहा. धन्यवाद. चला
तर बघा आजचा जेवणाचा बेत. ही बेसन आळूची पानं आणि ही बेसन पोळी, ज्वारीची भाकरी, शेंगुळे आमच्यात कणकीचे किंवा बाजरीच्या पिठाचे केले जातात. आणि त्या ते कापण्या केल्या जातात, तिखट दूध बघू शकताय. आजचा जेवणाचा बेत आहे हा. चला इथंच थांबते मी.